माणगाव दिघी हायवे टच 20 एकर जागा विकणे आहे. नमस्कार मित्रांनो, विलेज प्रॉपर्टीच्या नवीन एका एपिसोडमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यामध्ये माणगाव शहरापासून फक्त 7 किलोमीटर अंतरावर माणगाव दिघी हायवे टच 20 एकरची जागा घेऊन आलेलो आहोत. संपूर्ण लाल मातीची 90% सपाट ही जागा आहे. तसेच मित्रांनो, निसर्गाच्या सान्निध्यात बेस्ट लोकेशनवर ही जागा आहे. मित्रांनो, तालुका माणगाव हे मुंबई पुणेपासून कोकणातील जवळील महत्त्वाचे ठिकाण आहे. तसेच माणगाव हे कोकण रेल्वेचे मोठे स्टेशन आहे आणि नव्याने तयार झालेल्या दिघी पोर्टकडे जाणाऱ्या माणगाव दिघी हायवे टच ही जागा आहे. हरिहरेश्वर, श्रीवर्धन, दिवेआगर, अरावी या बीचेसकडे जाणारे टूवर्स याच हायवेने ये जा करत असतात. मित्रांनो, ही हायवे टच जागा आहे, त्यामुळे तुम्ही इथे homestay, resort, plotting project, bungalow project करू शकता. तसेच फार्म हाऊस, प्लांटेशन याकरिता हा एक उत्तम प्लॉट आहे. मित्रांनो, या प्लॉटजवळ तुम्ही लाईट आणि पाण्याची सोय म्हणाल तर लाईटचे खांब जागेच्या जवळच आले आहेत. तसेच पाण्यासाठी आपल्याला या ठिकाणी बोरवेल किंवा विहीर करावी लागेल. आणि या जागेपासून जवळील मार्केटचा विचार केला तर मोरबा मार्केट या जागेपासून फक्त 3.5 किलोमीटर अंतरावर आहे. तसेच तालुका मार्केट माणगाव 7 किलोमीटर अंतरावर मिळून जातो. तसेच मित्रांनो, पनवेलपासून ही जागा 105 किलोमीटर, मुंबईपासून 140 किलोमीटर तर पुण्यापासून 110 किलोमीटर अंतरावर आहे. आणि दिघी पोर्ट, हरिहरेश्वर, श्रीवर्धन, दिवेआगर आणि अरावी ही बीचेस फक्त एका तासाच्या अंतरावर आहेत. मित्रांनो, या जागेला हायवेचा 20 ते 25 मीटर एवढा फ्रंटेज मिळतो. हा 20 एकरचा लँड पार्सल आहे. 50% जागा शेतकऱ्यांच्या नावी आहे तर 50% जागा ही रिसेल झालेली आहे. मित्रांनो, अशा या जागेची जागेच्या मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती आहे 10 लाख एकर. तुम्हाला ही जागा आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तसेच मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. तसेच आमच्या विलेज प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा नवीन नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत.